भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, भारत माता की, हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी. आमचे मित्र आणि लोकप्रिय आमदार प्रकाश सुर्वेजी आणि राज सुर्वेजी यांच्या माध्यमातून आयोजित या दहीहंडी उत्सवामध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले सन्माननीय प्रवीण दरेकरजी, निरंजन डावखरेजी आणि सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि माझ्या सर्व गोविंदा भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना मी या ठिकाणी जन्माष्टमीच्या आणि दही काल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दही काल्याचा उत्सव हा मनोऱ्याचा उत्सव आहे. आपण मनोरे तयार करतो आणि उंचच उंच जातो आणि त्या ठिकाणी हंडी फोडून हंडीतला प्रसाद हा लोकांपर्यंत पोचवत असतो. आपल्याला कल्पना आहे, आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात यावेळी आपल्या भारताच्या सेनेने पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानची पापाची हंडी फोडली आणि त्या ठिकाणी विजयाचं तोरण लावलेलं आहे. आणि आता आपल्याला आत्मनिर्भर भारताची हंडी लावायची आहे, विकासाचे मनोरे तयार करायचे आहेत आणि त्या हंडीतला प्रसाद शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला पोचवायचा आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी इतका पाऊस सुरू आहे, पण कुठलाही पाऊस गोविंदाच्या उत्साहावर आणि उत्सवावर या ठिकाणी कुठलीही घात करू शकत नाही. पावसामध्ये देखील ज्या उत्साहाने तुम्ही या ठिकाणी दहीहंडी साजरी करतात त्याकरता तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि प्रकाश सुर्वेजी, आपण दरवर्षी अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करता, त्याबद्दल आपलंही अभिनंदन करून माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.